अ, नमस्कार, माझं नाव सुमेध तरोडेकर. अ, मी असिस्टंट डायरेक्टर आहे स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियामध्ये, जे Ministry of Youth Affairs and Sports याचा एक अभिन्न अंग आहे. अ, आपण ही आज प्रेस कॉन्फरन्स जी घेतली होती ती मेन होती अ, कीर्ती या प्रोग्रामसाठी. कीर्ती म्हणजेच Khelo India Rising Talent Identification Scheme. यामध्ये आपण नऊ ते अठरा या वयोगटातील मुलांना सायंटिफिकली टेस्ट करून कुठले गेम खेळता येतील आणि त्या त्या गेमनुसार काय काय टेस्ट हव्या पाहिजे यासाठी आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. याचा मुख्य कार्यक्रम म्हणजे आपण चार तारखेला घेत आहोत, ज्यामध्ये मुख्य अतिथी असतील श्रीमती रक्षा खडसे, ज्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत, क्रीडामंत्री आहेत. अ, या त्यांच्या हस्ते या चार तारखेला कार्यक्रमाचे उद्घाटन होईल आणि त्याच पुढील कार्यक्रमामध्ये की यामध्ये काय काय कंपोनंट असेल त्यासुद्धा सगळ्यांना आपल्या विभागाला नक्की सांगेल. धन्यवाद. अ, अ, जो चार चार तारखेचा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे त्यामध्ये आम्हाला अपेक्षित आहे की जवळपास तीन ते चार हजार मुलं आणि त्यांचे अ, शिक्षक वगैरे प्रेझेंट शिक्षक प्रेझेंट उपस्थित असतील आणि त्यामध्ये आपण अपेक्षा करतो आहे की ह्या सगळ्या इव्हेंटमध्ये अ, भरपूर मान्यवरसुद्धा अ, अ, या या समारंभामध्ये आपली हजेरी लावतील.
जे आपल्याकडं खेळाडू येतील त्यांच्यासाठी आपण जे पार्टिसिपेट करतील त्यासाठी आपण कसं पद्धतीनं ऑनलाईन का ऑफलाईन घेणार आहे, काय कसं?
हं. अ, या ज्या सगळ्या टेस्ट आहेत त्या सगळ्या ऑफलाईन होतात, पण यांचे रिझल्ट जे आहे ते कीर्ती पोर्टल आहे, जे युनिफाईड सेंट्रली मॉनिटर्ड पोर्टल आहे, त्यामध्ये या रिझ सगळे अपलोड केलेले असतात आणि यामधून त्यांना स्वतःची रँकिंगच तर कळतेच, पण त्यातल्या त्यात तुम्ही देशामध्ये त्यांच्या फिजिकल पॅरामीटरमध्ये कुठे स्टँड करतात याचीसुद्धा माहिती त्यांना मिळू शकते.
याच्यात कुठल्या फिजिकल टेस्ट वगैरे आहेत का त्यांच्या?
हां, यामध्ये जवळपास प्रत्येक गेम अनुसार वेगवेगळ्या टेस्ट क्लासिफाय केलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, वेट लिफ्टिंगसाठी काही वेगळ्या टेस्ट आहेत, की त्यांना मसल स्ट्रेंथ वेगळी लागते, पण खो खोसाठी काही वेगळ्या टेस्ट असतात. तर
ज्या विद <clears throat> ज्या विद्यार्थ्यांनी आता फॉर्म भरलेले आहेत की ऑफलाईन फॉर्म भरलेले आहेत, काय आता प्रत्यक्ष येत आहेत भेटायला?
ऑनलाईन रजिस्ट्रेशनसुद्धा असतात आणि आपण counter on the spot रजिस्ट्रेशनसुद्धा घेत असतो.
अच्छा.
ओके सर, आपलं नाव?
सुमेध तरोडेकर.